नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मैदा नाही, तेल नाही, बटर नाही आणि तूपही नाही. हे काही न वापरता आपण मस्त असा चविष्ट केक बनवणार आहोत. हा केक अतिशय हेल्दी आणि टेस्टी तयार होतो. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी केक टीन घेतलेला आहे. या केक टीनला मी पेपर लावून घेते. हा बेकिंग पेपर मी चारही बाजूंनी व्यवस्थित लावून घेते केक टीनला. याला मी बटर, तूप किंवा तेल काहीही लावलेलं नाही. इथे एका बाउलमध्ये आपल्याला अर्धी वाटी साय घ्यायची आहे. आपण जे दूध घेतो त्या दुधाची साय 2-3 दिवस जमा करून ठेवली तर अर्धी वाटी सहज मिळते आपल्याला. आता इथे अर्धी वाटी साईमध्ये मी 4 चमचे दही घेतलेलं आहे. हे दही घरी लावलेलं आहे. आपल्याला शक्यतो घरी लावलेलं दही किंवा ताजं दही असं घ्यायचं आहे या रेसिपीसाठी. इथे पिठी साखर घेतलेली आहे 1 वाटी. मी इथे वाटीचं प्रमाण अशासाठी सांगते की सोपं जावं सगळ्यांना प्रमाण घेण्यासाठी. वाटी किंवा कप कोणत्याही साहित्य कोणत्याही ह्याने घेतलं तरी हे 1 वाटी घेतलेलं आहे मी. हे एकत्र करून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हे एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1.25 कप किंवा 1.25 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. हा रवा बारीक घ्यायचा आहे. इथे जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आता 1.25 वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, त्याला मी अर्धी वाटी इथे थोडं थोडं करून दूध घालते. याच्यामध्ये दूध आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता मी 10 ते 15 मिनिटांसाठी हे ठेवते बाजूला. 10-15 मिनिटांनंतर इथे मी 15 मिनिटांनंतर हे बॅटर बघितलेलं आहे, व्यवस्थित फुललेलं आहे. हे रवा छान फुललेला आहे. आता इथे 1.25 वाटी बारीक रव्यासाठी मी इथे 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा इसेन्स घातलेला आहे. इथे हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. लागलंच तर 1-2 चमचे दूध घातलं तरी चालेल व्यवस्थित कन्सिस्टन्सीसाठी. हे बॅटर अशा प्रकारे जास्त घट्टही नाही आणि फार पातळही नाही अशा प्रकारे तयार झालेलं आहे. इथे मी केक टीनमध्ये हे बॅटर घालून घेते. एका बाजूला मी गॅसवर ज्या भांड्यामध्ये केक बेक करायला ठेवायचं आहे ते भांडं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे टॅप करून घेते हा टीन. मी इथे पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अशी एक रिंग घेतलेली आहे. हे प्रीहीट झालेलं आहे पातेलं व्यवस्थित. याच्यामध्ये हा टीन ठेवलेला आहे आणि याच्यावर व्यवस्थित झाकण ठेवून 30 मिनटं मी हा बेक करून घेतलेला आहे केक. आता बेक झालाय की नाही ते अशा प्रकारे टूथपिकने बघायचं आहे. अशी टूथपिक क्लिअर जर निघाली तर आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच टीनमधून बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी हा केक डिमोल्ड करते, केकमधून बाहेर काढते, टीनमधून केक बाहेर काढते अशा प्रकारे. हा जो बेकिंग पेपर जो लावलेला आहे तो काढून घेते मी. छान रंग आलेला आहे सगळीकडून, व्यवस्थित असा गोल्डन कलर आलेला आहे केकला. मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे केक. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं तयार झालेलं आहे. आणि Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि कोणत्या रेसिपीज अजून पाहायच्या असतील तुम्हाला तर आपल्या चॅनलवर मी तुम्हाला शेअर करेन त्या रेसिपीज. आता इथे मी केकच्या स्लाइस करून घेते. आतल्या बाजूने सुद्धा टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, परफेक्ट असं टेक्स्चर आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे केक.
मस्त असा तयार झालेला आहे. आपल्या चॅनेलवर तुम्हाला सर्व रेसिपीज या घरगुती साहित्यात किंवा कमी साहित्यात चविष्ट अशा चमचमीत रेसिपीज पाहायला मिळतील. त्यामुळे Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.